बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर मी आता आमच्या गावातल्या एका निजामकालीन आडापाशी आलो आहे, ते तुम्ही आता बघा ते आड. तर हे दिसतंय निजामाच्या काळातला आड. हे निजाम कोण होते माहिती आहे का? निजाम म्हणजे मुघलांचे पूर्वजच. आता त्यांनी बनवलेला ही आड आहे, जी जवळजवळ ह्याला किती पंच्याहत्तर ते सत्याहत्तर वर्ष झाली असतील. तर ही समोर बघा, ही कसं आहे, हे बघा लोखंड तेव्हाचं कसं केलंय, अजूनसुद्धा शाबूत आहे. आणि याचं पाणी पण बघा अजून वापरामध्ये. ही खरं तर तीस ते चाळीस फूट खाली आहे पूर्ण. आणि बघितलं याचं, हे असं काय डायरेक्ट बांधलं नाही, याला असं पट्टे दिलेले आहेत बघा. थांबा तुम्हाला दाखवतो. बघा हे बघा, बघा ही अशा एवढ्या तीन तीन फुटाच्या पट्ट्या आहेत. कसं बांधला बघ ते आड. आणि इथं ती निजामाचं आहे ना, ते हे होतं सगळं माहिती होती, पण ही गेली आता. इथं काय रे, काय म- माणसांनी डकरांनी तोडलंय ती. ही पुली बघा हिची कशी आहे पुली. होय, अजून कशी एकदम फिरती भारी, तेल बी करायची गरज नाही ह्याला अजून. ही रिबीट बघा, अं, कसलं पॅक केली ती बघ, वेल्डिंग दिसते का हिची, कसं पॅक केले, वेल्डिंग नाही म्हणून तरी रिबीट मारले. मी बघा हिची बांधणी कशी बघितलं. आता हे कसं तुटलेलं आहे. आता ही दोन कशासाठी माहिती आहे ना, तेव्हाच्या काळात जर गर्दी झाली तर याच्या सगळं हे पण वापरू शकतो, म्हणून गर्दीसाठी यांनी दोन बांधले ती. जेव्हा ही आड बनवत होता तेव्हा पूर्ण असं त्यांचं, तेव्हा आपण कलेक्टरचं किंवा आपलं तहसीलदार हे सगळ्यांच्या सह्या लावायच्या. आता हे जेव्हा बांधत होते ना तेव्हा त्यांनी सगळ्या आठ प्रकारची कागदपत्र त्यांना जोडा लावायची. ही यात कसं मी ही माहिती सगळे एकदा एकाचा इतिहास बघितला तेव्हा तुम्हाला ही सगळी माहिती सांगलो मी. मी जेव्हा तो इतिहास बघितला ना तेव्हा मला लक्षात आलं, अरे म्हणलं ही आमच्या गावातून असला आड आहे, म्हणून मी ही आड बघायला आलो आणि मग आता त्याचा व्हिडिओ बनवला मी. तर जेव्हा ही आड बनवत होते ना, जर समजा कोणाला हाताला अंगठ्याला लागलं किंवा अंगाला काय झालं किंवा कोण मृत पावलं तर त्याच्यासाठी पण भर म्हणजे नुकसान भरपाई कशी असते तसं तेव्हाच्या काळात पण होतं.
आणि ही आड जेव्हा बनवत होता ना, ह्या आडाला तेव्हाच्या काळामध्ये जवळजवळ म्हणजे किती वर्ष, सत्याहत्तर वर्षापूर्वी याचा खर्च किती आला माहिती आहे का? सातशे रुपये आला फक्त. आणि हा आड फक्त इथंच नाही, हे आड दोन किंवा तीन ठिकाणी असं, म्हणजे आता हे कसं एक सवर्णासाठी असायचा आणि दुसरं म्हणजे हरिजनांसाठी, म्हणजे दलितांसाठी. मग ही स दलितांचा आड आहे. बघा खाली उतरायला ती कसं केलं बघा, ती लोखंडी पायऱ्या, पायऱ्या म्हणजे तसलं ती कचा केलं त्या, त्यात त्यांनी तसलं ती लोखंडी रिंग आहे त्या. म्हणजे जेव्हा कधी ही आड स्वच्छ करायला लागत ना तेव्हा ती उतरासाठी होती जागा. हे जे निजाम होते ना, हे तेव्हाच्या काळातले म्हणजे सत्याहत्तर वर्षापूर्वीचे, तेव्हा सगळ्यात जगामध्ये सगळ्यात श्रीमंत असणारे म्हणजे टॉप टेनमध्ये होते. टॉप टेन रिचेस्ट पीपल म्हणजे असतात ना, त्याच्यामध्ये ते निजाम होते. त्यांच्या काळामध्ये हे बनलेलं आहे ते आड वगैरे. आणि ते जे hydrabadचे निजाम होते ना, त्यांच्या अंडरमध्ये काय काय होतं माहिती आहे का? त्यांच्या अंडरमध्ये आपला महाराष्ट्र, परत karnataka आणि आंध्र प्रदेश हे तीन भाग होते. जर आता असला आड तुमच्या गावात असेल तर समजायचं की तुमचं गाव निजामाच्या ताब्यात होतं.